नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी खिमा बनवते, चिकन खिमा. तर त्यासाठी मी काय घेतलं आहे ते आपण बघूया. इथे अर्धा किलो मी चिकन खिमा घेतला आहे. इथे 2 चमचे मालवणी मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे पाव चमचा, इथे 1 चमचा अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा चिकन मसाला घेतला आहे, 1 टोमॅटो घेतला आहे आणि दोन कांदे घेतलेत, लसूण पण घेतला आहे बारीक करून. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. कांदा टाकूया. थोडा परतायचा. मी लसूण टाकते आणि हा टोमॅटो पण टाकते. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकून घेते. आणि हा खिमा टाकते. गॅस कमी करते मी. याला परतून घ्यायचं चांगलं. याची असे गट्टे बनवून नाही द्यायचे, मोकळं मोकळं करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं. मीठ अंदाजानेच टाकायचं आहे. आणि आता याच्यावर मी झाकण ठेवून देते. आता आपण ताट उघडून बघूया खिमा शिजलाय का. आणि याच्यात मी अजिबात पाणी नाही टाकलं, फक्त वाफेवर शिजवून घेतलंय. आणि कुठेही याच्या गुठल्या वगैरे झालेल्या म्हणजे जाड जाड असं झालेलं नाही आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते.
आणि आता थोडा गॅस फास्ट करते आणि याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं असेल, म्हणजे जे खिम्याला पाणी सुटतं ना चिकनला, ते पण मी सुकवून घेते. वास खूप मस्त सुटला एकदम. सगळ्यात एकदम सोप्यात सोपं आहे, काहीच कठीण नाही आहे. आता गॅस बंद करते. हा बघा मंडळी, आपला चिकन खिमा तयार झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.